श्री गजानन महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त माझी मैत्रीण सौ नंदा उदय जोशी यांनी अतिशय सुंदर शेगावच्या गजानन महाराजांचे भजन लिहिले आहे व चालही त्यांनीच दिली आहे. शेवटपर्यंत सर्वांनी नक्की ऐका. ज्यांनी भक्ती संध्या संध्या हुडके या माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब लगेचच करून घ्या, म्हणजे पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन आपणास लगेच मिळेल. ऐकूया शेगावच्या गजानन महाराजांचे सुंदर भजन.
शेगावचा योगी आम्ही डोळे भरुनी पाहू. शेगावचा योगी आम्ही डोळे भरुनी पाहू. गण गण गणात जप करताना तल्लीन होऊन जाऊ. गण गण गणात जप करताना तल्लीन होऊन जाऊ. रक्त पुष्पन दुर्मायाही संतासी त्या वाहू. रक्त पुष्पन दुर्मायाही संतासी त्या वाहू. शेगावचा योगी आम्ही डोळे भरुनी पाहू. शेगावचा योगी आम्ही डोळे भरुनी पाहू. सुका मेवा पंचामृतही गजाननाला नेऊ. सुका मेवा पंचामृतही गजाननाला नेऊ. केशरी गंधाचा हा टिळा कपाळासी लावू. केशरी गंधाचा हा टिळा कपाळासी लावू. शेगावचा योगी आम्ही डोळे भरुनी पाहू. शेगावचा योगी आम्ही डोळे भरुनी पाहू. गजानन ह्या संताचरणी मस्तक हे ठेवू. गजानन ह्या संताचरणी मस्तक हे ठेवू. गण गण गणात बोते या मंत्राची माळ जपू. गण गण गणात बोते या मंत्राची माळ झाकू. शेगावचा योगी आम्ही डोळे भरुनी पाहू. शेगावचा योगी आम्ही डोळे भरुनी पाहू. शेगावचा योगी आम्ही, शेगावचा योगी आम्ही, शेगावचा योगी आम्ही डोळे भरुनी पाहू.